नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे, कारण की ब्रेकिंग न्यूज आलेली आहे या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, आता यंदाच्या दिवाळीच्या शेतकऱ्यांच्या खासा अर्थात गोड ठरणार. आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्याच्या सणासुदीच्या काळामध्ये मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्याचे बघा मंत्रिमंडळ बैठकीत पार पडली असून या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी मिळून एक महत्त्वाची आणि सर्व आता मोठा निर्णय राज्याचे शेतकरी बांधवांना दिवाळी सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खुश करण्यासाठी घेतलेला आहे. आणि बघा या निर्णयाच्या माध्यमातून आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता दिवाळीची एक आणि मोठी भेटसुद्धा देण्यात आलेली आहे. बघा आता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनांच्या महासन्मान निधी योजनांच्या हप्त्याचे आज थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात येत आहे. यंदाच बघा दोन योजनांचे हप्ते मिळून चार हजार रुपये पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जमा सुद्धा करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच बघा दिवाळीच्या सणाच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्याला तीन हजार अतिरिक्त आर्थिक मदत देण्याची सुद्धा सरकारने ही घोषणा केलेली आहे. यामुळे बघा पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये म्हणजेच बघा एकूण चार हजार रुपये आणि बघा बोनस म्हणून दिवाळीची भेट म्हणून तीन हजार दिवाळीची भेट म्हणून तब्बल सात हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. बघा ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया आजपासूनच सुरू करण्यात आलेली आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुललेले आहे. परंतु ही दिवाळी गिफ्ट म्हणून तीन हजार सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. यासाठी सरकारने काही पात्रता निकष सुद्धा लावलेले आहे. जर तुम्ही या पात्रतामध्ये बसत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणते शेतकरी पात्र आहे, कोणत्या शेतकऱ्याला बोनस म्हणून तीन हजार रुपये आता मिळणार आहे, म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता पैसे तीन हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला तात्कालीन दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत आणि त्यासोबतच आज याच अठरा जिल्ह्यात आणि याच तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दोन योजनांचे पैसे चार हजार रुपये आणि दिवाळीचे गिफ्ट म्हणून तीन हजार रुपये मिळणार आहे. बघा त्यामुळे कोणते ते जिल्हे आहेत, कोणते ते तालुके आहेत आणि या यादीमध्ये तुमचे तालुका आहे का नाही हे तुम्हाला नक्की पाहायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा यासोबत आता फक्त बघा याच दहा बँकामध्ये आणि याच याच दहा बँकेमध्ये पैसे जमा होणार असल्यामुळे तुमची बँकसुद्धा यादीत आहे की नाही हे देखील पाहणे अत्यंत आवश्यक असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. राज्यातील बघा तब्बल एक कोटी सोळा लाख शेतकरी कुटुंबाला या योजनांच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. बघा आजच बघा या दिवसाची शेतकऱ्यासाठी खरोखरच खास आणि आनंदाचा ठरणार आहे. या योजनांच्या हप्ते बघा हप्त्याच्या शेतकऱ्यांच्या उत्सुक दुगुना झालेले आहे आणि बघा यंदाच दिवाळी त्यांच्यासाठी सुखदायक ठरणार आहे.
आज सकाळच्याच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदामध्ये ही अतिशय आनंदाची बातमी जाहीर केलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता दिवाळी आली आहे. आता दिवाळीनिमित्त बघा शेतकरी मित्रांनो दिवाळीनिमित्त शेतकऱ्याच्या बँकेमध्ये आता डायरेक्ट हे पैसे जमा करण्यास सुरू सुद्धा झालेले आहे. आता या घोषणाने शेतकऱ्याच्या मनातील बघा अस्तित्व आणि प्रतीक्षा आता कायमची संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता PM kisan yojanaचा एकवीस हप्ता आणि namo shetkari yojanaचा बघा आठवा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे. यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबाच्या घरामध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता चार हजार रुपये म्हणजेच की बघा PM kisan yojanaचे दोन हजार रुपये आणि namo shetkari yojanaचे दोन हजार रुपये आणि बघा त्यामध्येच तीन हजार रुपयाची दिवाळी भेट म्हणून तब्बल शेतकरी मित्रांनो बघा सात हजार रुपये थट्टे शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्याला सणासुदीच्या काळामध्ये आता मोठा आधार देणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ती बातमी अखेर प्रत्यक्षामध्ये आलेली आहे. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची स्वतः जाहीर केली आहे की बघा आता PM kisan yojanaचा एकवीस हप्ता आजच वितरित होत आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता, हप्ता कधीपर्यंत जमा होणार? परंतु आता शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता यासोबत आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही स्पष्ट केले आहे की आता बघा नमो शेतकरीचा आठवा हप्ता सुद्धा आजच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात यावा आहे. आता ही दोन्ही योजनांचे पैसे आता बघा या दोन्ही योजनांचे पैसे आज संध्याकाळी सात वाजेपासून आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरू होणार आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झाली आहे. बघा शेतकरी आता दिवाळी सणानिमित्त आता सात वाजेपासून तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार सुरू होणार आहे. आता यामुळे बघा लाखो शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार या ठिकाणी मिळणार आहे आणि यंदाच दिवाळीच्या खास अर्थात बघा अशा प्रकारे होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सकाळी सात वाजता पैसे जमा होणे सुरू होणार आहे आणि संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर सगळ्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता शेतकऱ्यासाठी दिवाळी खूप आनंदाची ठरणार आहे. आता का या निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज सात वाजता बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे आज जमा होणार आहे. बघा आज पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे की पंधरा जिल्ह्यात आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला ही निधी मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज पंधरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. ते पंधरा जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. बघा आता ही बघा शेतकरी मित्रांनो म्हणजे की बघा महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे ही रक्कम वितरित होईल. जर आम्ही बघा जर तुम्हाला जर खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, आता लक्षपूर्वक शेतकरी जर तुमच्या खा बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नाही तर अजिबात काळजी करू नका. उद्या दुपारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल. सरकारने ही प्रक्रिया अतिशय नियोजित आणि पारदर्शक राबवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता वेळेवरच मिळणार यासाठी सरकारने कोठूरबंद आणि ही बातमी म्हणजे की आजची सर्वात मोठी आणि अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो सरकारने अधिकृतपणे बघा जाहीर केले की आता PM किसान आणि namo shetkari yojanaचे एकूण चार हजार रुपयेचा हप्ता आणि तीन हजार रुपयाची दिवाळी भेट आता प्रत्यक्ष वितरित टप्प्यामध्ये आहे. विशेष म्हणजे बघा ही निधी फक्त काहीच निवडक बघा शेतकरी मित्रांनो ही मध्ये म्हणजे काही निवडक बँकेमध्ये जमा होणार आहे.
कोणत्या बँक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये ही निधी जमा होणार आहे, यांची संपूर्ण माहिती आपण यापुढे पाहणारच आहोत. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत पाहावी. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची असणार आहे बघा शेतकरी मित्रांनो, कारण यामध्ये तुमच्यासाठी खूप काही आहे. आणि बऱ्याच काळापासून बघा शेतकरी बांधव पीक विमा आणि या योजनांच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होते की बघा खरंच पैसे जमा होणार आहे का, पण आता सरकारने यावर श बघा शक्य जे काय जे शक्य होते तेवढं प्रयत्न करून आता दोन्ही योजनांच्या अंतर्गत निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याबरोबर शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचा काही भागही मंजूर करण्यात आलेला आहे, जे या योजनांसह शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच की बघा सरकारने शेतकऱ्यांना तीन स्तरावर आर्थिक मदत देत आहे. PM kisan yojana आणि namo shetkari yojana आणि पीक विमा. सध्या राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पेरणी पूर्ण केलेले आहे आणि पण काही भागामध्ये बघा पावसाच्या आणि मुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकरी अर्थात संकटात सापडलेले आहे. या परिस्थितीचा विचार करून सरकारने तो बघा आता तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरीने बघा शेतकऱ्यांचा मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी आता लक्षपूर्वक आहे का बघा आता अलीकडेच बघा शेतकऱ्यांच्या शेतकरी अलीकडे आता शेतकऱ्यांच्या बघा मागण्यासाठी मोठं आंदोलन झालं होतं. या आंदोलनानंतर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्याला अडचणीवर ठोस उपाय योजना करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यात थट्टा अर्थात मदत या ठिकाणी जमा होणार आहे. आज तुमच्यासाठी आणखीन एक आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्र सरकारचा बघा पीएम किसान योजनाचा एकवीस हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता बघा जाहीर जाहीर झालेला आहे. आता या दोन योजनांची निधी आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. खात्यामध्ये जमा होणार सुरुवात सुद्धा झालेली आहे. सरकारने माहितीनुसार आज पंधरा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही निधी जमा होणार आहे. आता उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही निधी जमा होणार आहे. यांचा अर्थ बघा पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता ही रक्कम जमा होईल. जर तुमचे नाव या पंधरा जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अभिनंदन. आज सकाळी सात वाजेपासून तर तुमच्या खात्यामध्ये बघा चार हजार रुपये आणि हप्त्याचे तीन हजार रुपये दिवाळीची भेटसुद्धा जमा होईल. आता शेतकरी मित्रांनो बघा आज सात वाजेपासून तर संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर सगळेच पैसे मिळणार आहे. निर्णय बघा हे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्याचा हास्य निर्माण होत आहे. आता शेत शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वात मोठी बघा केंद्र आणि राज्यामध्ये बघा भाजप सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन हा महत्त्वाचा निर्णय आता अतिशय वेगाने आणि प्रभावीपणे घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये बघा एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि बघा छत्तीस जिल्ह्यामध्ये एकच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचण सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे सरकारने नियोजित बंधन पद्धतीने ही निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज पंधरा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात ही निधी जमा होईल, तर उद्या उर्वरित बघा एकवीस जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये ही रक्कम जमा या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे. या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ई के वाय सी अजूनपर्यंत झालेली नसेल तर तात्कालीन आणि लवकरात लवकर ही पूर्ण करून घ्या. मागील वेळेस बघा पीएम किसान योजनांचा वीस हप्ता वितरित करताना अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते आणि त्यांचे प्रमुख कारण होते की अपूर्ण के वाय सी आणि अद्य बघा आधार सीलिंग. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांची बघा ज्या शेतकऱ्यांची ही प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. पण ज्यांची मागील काही महिन्यामध्ये जे काही ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्यांना मात्र वेळेवर हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे जर तुमची ई के वाय सी किंवा आधार सेटिंग बाकी असेल तर ते काम तातडीने पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला या योजनांचा लाभापासून वंचित सुद्धा राहू शकतात. आता शेतकरी बांधवांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की बघा पीक विम्याचा बघा कधीपर्यंत मिळणार. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसामध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा हे जाहीर होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, खड्डी हे शेतकऱ्याला जमा सुद्धा झालेली आहे. साडेआठ हेक्टरप्रमाणे ही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये खड्डी जमा झालेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याची विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही यावेळेस आता ती रक्कम आता मिळून जाईल. मागील वेळेस अनेक शेतकऱ्यांचा हप्ता मिळाला नव्हता, तर कारण त्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारने यादीमध्ये नाव नाव नव्हते किंवा काही तांत्रिक अडचणी होत्या. त्यावेळी सरकारने विशेष खबरदारी घेतली आणि बघा केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त निर्णयानुसार दहा सरकारी बँक आणि पाच खाजगी बँकमार्फत ही निधी वितरित होणार आहे. आता या बँकेची यादी अशी आहे की बघा बँकेचे लगेच नाव आपण या ठिकाणी सांगणार आहोत. पण पहा या ठिकाणी पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि दुसरी बँक आहे शेतकरी मित्रांनो बघा बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे बघा महाराष्ट्र बँक. आता बघा Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank of India आणि खाजगी बँकेमध्ये आहे आता I C I C bank आणि H D F C bank, Kotak Mahindra bank, Yes bank आणि कॅनडा बँक. जर तुमचे खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुम्हाला आता बिलकुल काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल, परंतु लक्षात ठेवा तुमचे नाव या योजनाच्या यादीमध्ये असणे आवश्यकता आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ही निधी जमा होणार आहे आणि या ठिकाणी पाहून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा ते जिल्हे कोणते आहेत. या ठिकाणी सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वात महत्त्वाचे जिल्हे शेतकरी मित्रांनो बघा पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या सो या सोळा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जिमी निधी जमा होणार आहे. या सोळा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात आता ही निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असेल आणि त्याच्या खाते या योजनांमधील नोंदलेले असेल तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. सरकारने शंभर टक्के हमी दिलेली आहे. ही निधी तुमच्या खात्यामध्ये आता पोहोचणार आहे. मग तुम्ही दुर्गम भागामध्ये राहत असेल तर कुठे बी राहत असेल तर शेतकऱ्यासाठी ही सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा खात्यामध्ये ही रक्कम डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता मोठी अपडेट सत सरकारने दिलेली आहे. आता तुमच्यासाठी आनंदाची आणि सणा सणासुदीच्या उत्सवासाठी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही या योजनाचा लाभ घ्या आणि जर तुमची ई के वाय सी करणे बाकी असेल तर ताट तातडीने पूर्ण करून घ्या. यांची दिवाळी तुमच्यासाठी खास अर्थात गोड होणार सुद्धा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.